आपल्याकडे आत्ताच संक्रांत येऊन गेली आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी खाणं हे आपल्याकडे परंपरा आहे. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी खाण्याची परंपरा केवळ सांस्कृतिक महत्त्वाची नसून ती आरोग्याच्या दृष्टीनेही खूप लाभदायक असते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी थंडीचा जोर असतो आणि शरीराला उष्णतेसह पोषण मिळावे यासाठी बाजरीच्या भाकरीचा आहारात समावेश केला जातो. बाजरीमध्ये magnesium, phosphorus, fibre, protein, calcium, लोह आणि व्हिटॅमिन बी सिक्स यांसारखे पोषक घटक भरपूर प्रमाणात असतात. हिवाळ्यात बाजरी शक्तिवर्धन ठरत असल्याने दिवसभर ऊर्जा टिकवून ठेवते आणि थंडीच्या हंगामात होणाऱ्या अनेक समस्यांपासून दूर ठेवते. बाजरीचे काही प्रमुख फायदे आहेत. बाजरीत असलेल्या बायोटीनमुळे केस गळती कमी होते आणि केस अधिक मजबूत होतात. थंडीच्या दिवसात कमी पाणी प्यायल्यामुळे उद्भवणाऱ्या बद्धकोष्ठतावर बाजरी उपयुक्त ठरते, कारण तिच्यात फायबर आणि प्रोबायोटिक घटक असतात. याशिवाय बाजरी प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते, कारण लोह, खनिजे, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम यांच्या समृद्धीमुळे शरीराला आवश्यक पोषण मिळते. बाजरी रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवते, जे मधुमेह असलेल्या व्यक्तींना फायदेशीर आहे. बाजरीत असलेले अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म श्वसनाशी संबंधित आजार जसे की अस्थमा आणि ब्रोंकायटिस दूर करण्यास मदत करतात. थंडीत हाडे आणि सांधेदुखीचा त्रास होतो. बाजरीतील कॅल्शियम आणि फॉस्फरस यांमुळे हाडे मजबूत होतात. त्यामुळे भोगीला बाजरीच्या भाकरीचा आहारात समावेश केल्यामुळे केवळ सण साजरा होत नाही, तर तो आरोग्यासाठीही एक प्रभावी पद्धत असते. त्यामुळे भोगीच्या दिवशी तुम्ही बाजरीची भाकरी खाल्ली की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले आरोग्य विश्व.